स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops, सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
गणेशोत्सवात कोकणात विशेष देखावे साकारले जातात. वेंगुर्ला तालुक्यातील परुळे कुशेवाडा येथील माडये कुटुंबियांनी कोकणची लोककला असलेल्या दशावतारमधील पात्र देखाव्यात साकारली आहेत. आजच्या पिढीनं दशावतार लोककलेकडे दुर्लक्ष न करता ती जोपासली पाहिजे असा संदेश या देखाव्यातून माडये कुटुंबानं दिलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.